मोठा आहे, मोठा आहे, हे मोठा आहे, मोठा आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज पुन्हा एकदा फिशिंगचा प्लॅन. आम्ही चाललो आहे नवीन स्पॉटवर, नवीन आशा घेऊन की काय आज खेचतोय. बघू शकता आमचे अँगलर मस्त पेटी टी घेऊन तयारी. मुरुड जेटीवरून जाणार होता आज आम्ही. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जर काय कॅच वगैरे झाली तर तुम्हाला नक्की दाखवेन. प्रयत्न तर आहे मासे काढायचा, यावेळी लक पण आहे सोबत, बघूया आता. कारण का आमचा प्रो अँगलर आद्या सोबत आहे, त्यामुळे आमच्यासोबत लक आहे. काहीतरी आज आम्हाला लागेल अशी चान्सेस तर आहे, पण काय लागलं तर तुम्हाला नक्की दाखवेन. निखिल सुद्धा आहे मागे. जेटी एरिया बघू शकता किल्ल्यावर जाणाऱ्या साठी. प्रो अँगलर बघा आमचा निखिल, पूर्ण तयारीने. बघू आज काय लागतंय. आणि हे किल्ल्यासाठी गर्दी जमलेली आहे, त्यासोबत आता आम्ही फिशिंगला चाललोय. काय लागलं तर तुम्हाला नक्की दाखव. जेटीवरून आता निघालोय, बघूया. दिगंबर आणि हा आता चाललाय.
अरे असल्या कॅच तो असला येर नाही बोला आम्हाला.
पहिला आम्ही ट्रॉलिंगचा सोय करू, नंतर बघू काय. आपला जंजिरा किल्ला, जंजिरा किल्ल्याचा व्ह्यू बघा. राऊंड मारायचा आहे या बीचचा. जंजिरा किल्ल्यानंतर आता आम्ही आलोय कासा किल्ला, त्याच्यावर बघू आता काय लागतंय काय. ट्रॉलिंगसाठी सेटअप रेडी आहे पूर्ण. Salt water अँगलरचे मेंबर आमचे दिगंबर झोपलाय.
मांजायला लागला.
लागलाय काय अडकला समजत नाही अजून.
काय येते काय?
नाही येते डायरेक्ट ना.
हम्म तुला मुवमेंट वर समजत नाही लागला की आता.
हिसका तर दिलेला.
तुमची लाईन दिसते का?
माझी या साईडला आली.
नाही लागलाय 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 लागलाय
हा,
तो बघ, तो बघ, तो बघ.
लागलाय.
येत आहे हो. हेकरू आहे, हेकरू आहे, हेकरू आहे,
रिटर्न इथनं मारू राऊंड रिटर्न. हा हिलचा लाय
हेकरू आहे. घे तू आता, टाइमपास का करतात? हेकरू आहे.
माझ्या आईला देख मामा, मी पकडला ना, मी पकडला.
नाही, तुम्ही नाही तर गालान पकडला.
शॉर्ट आहे.
असू दे.
ब्लू लाईन लागलाय काय?
नाही, हेकरू आहे. ब्लू लाईन नाही.
हा ब्लू लाईन,
एवढा मोठा कुठं ब्लू लाईन? त्या ब्लू लाईनच आहे.
ब्लू लाईनच आहे वाटतं.
घे आणि. नाही, ब्लू लाईन आहे.
नाही मोठा आहे मोठा आहे मोठा आहे
मग दूरपेक्षा मोठा आहे तो.
मोठा आहे.
येऊ दे, चल घे इकडे घे. घे या साईडला, या साईडला घे.
आवया झोपला,
चला
ये चल.
आवया झोपला.
खतरनाक.
हा,
होय दोन राऊंड मारून निखिल हे ना का नको.
मार राऊंड मारा, लागला रिझल्ट आहे, संपला विषय.
जबरदस्त गोबे.
खतरनाक आडी व्हिडिओ घे. मस्त दोन गोबीर लागलेत. आता सर्व पुन्हा ट्रॉलीमध्ये घेऊन स्पॉट बघा खतरनाक. अजून काय लागलं तुम्हाला दाखवून नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हा टाकतो. संपला हो तुझा मुद्दा, संपला तुझा. घासतंय घासतंय. काय लागला काय
आता साईजचा मस्त इकडला छोटा कसला मोठा आहे मोठा आहे बाबा जबरदस्त.
आण पुढं, पुढं, आण पुढं, आण पुढं, इकडं आण, इकडं
आणि ट्रॉलिंगचा रिझल्ट खतरनाक.
ये पुढे.
या भाऊ
हे हे बेलाम खोल, बेलाम खोल.
बेलकुल निखिल हाय. तुम्ही नीट टाका नीट टाका नीट टाका. हाय भाऊ खतरनाक. आणि साईज बघू शकता. ट्रॉलिंगचा रिझल्ट जबरदस्त. रिझल्ट तुला आधी माहिती नाही. ट्रॉलिंग जे करतात त्यांना माहिती काय रे तू बोलतोस ट्रॉलिंग नुसतंच करता असं नाही. मला हा घे तिकट ठेव.
आणि भाऊ लाग लागला ना की सांगा हो, मग सगळं उचलतील, नाही तर एकमेकांचं गुत्तील सगळ्यांना.
चल त्याचा घे.
ये. थांबा थांबा थांबा, लागला की फक्त सांगा वाटलं तुम्हाला. आणि टाईट येते का बघा.
पाच मिनिटं.
कुठला पाच मीटर तुझा आहे, पाच मीटर तू टाकाल ना मागच, आता मी काय बोलू त्याला.
ए बादशाह बाय, जवळच टाक, जास्त लांब नको लाईन टाकू. तुझा बरोबर येईल पण नेमका तसाच लागेल.
हम्म सगळे ट्रॉलिंग मध्ये एकदम करा. हा
हा मग घे घे घे.
कुठे रे?
नाही नाही तुला नाही.
असं वाटतंय लागलाय काहीतरी, बघूया आता आमचा काय.
नाही नाही नाही
आणि
वर आला चलो अंगावर
फुसका डाव, फुसका डाव, फुसका डाव.
नाही लागलं की जाम पाटणाच वर येतो.
आणि पुन्हा एकदा कॅच झालेली आहे, लागलेली आहे मस्त.
लागले लागले, हालते हालते. येऊ दे येऊ दे, घे घे, कमी नको, लूज नको पाडू, लूज नको पाडू.
जा मामा आपले जा.
हा पकड. थांबा भाऊ, तुम्ही तसं
येऊ दे येऊ दे, हा हा फुल करत राहा. चल येऊ दे येऊ दे, ह्या साईडला येऊ दे.
ट्रॉलिंगचे खतरनाक लीड.
हे धर रे, हा पकड आपला रॉड पकड इकडं, हा पकड आपला. थांब थांब थांब, तू बादशाह आहेस.
मी लागते आहे ना मामा.
धर हा पकड.
अरे याव
हा नाही भाऊ तुमचा इकडे आहे थांबा, छोटा काहीतरी आहे. आहे निखिल
आता येता येताना लागला असेल हो तो.
तो बघ तो बघ तो बघ.
हाय हाय हाय, हे करू हाय, हे करू हाय, हे करू.
लागलाय. थांब भाऊ इकडे गेलाय.
थांब थांब थांब, इकडे इकडे आण, इकडे इकडे इकडे, इथं आण, इथं आण, येऊ दे येऊ दे.
हा
थांब आता अटकवल सगळं अटकवल. थांब.
थांब थांब थांब
अरे नाही तर लागले लागले, हालते हालते.
लागलेली आहे मस्त.
येऊ दे येऊ दे, घे घे, कमी नको, लूज नको पाडू, लूज नको पाडू. येऊ दे येऊ दे, हा हा फुल करत राहा. चल येऊ दे येऊ दे, ह्या साईडला येऊ दे.
ट्रॉलिंगचे खतरनाक लीड.
चल मोबाईल स्विच ऑफ झाले. हाय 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 हाय, ह्या साईडला आण.
हॅलो हॅलो.
ए जा.
रिटर्न आता थोड्या टायमानंतर जायची वेळ आली. चालेल आपल्या इथंच. चला तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला, thank you.
कोण? ना.